Nitin Vastr Niketan Tulshibag Pune पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आपण एक हँडलूम पैठणी, जे की हँडलूम वर्कचा ब्लाऊज होता, त्या साडीचा रील टाकला होता, परत एकदा रिस्टॉक झालाय. एक लक्षात घ्या, या साड्याची प्रत्येकाच्या ब्लाऊजची डिझाईन ही तुम्हाला वेगळी बघायला भेटणार आहे. एकाच ब्लाऊजमध्ये 10 कलर, 4 कलर, 5 कलर असं बघायला भेटणार नाही. कारण कसं असतं बघा, हे बघा, ही साडी आहे. आता ही पैठणी आहे, बालगंधर्व कडियाल सेमी पैठणी आहे. क्वालिटी एक नंबर असते. मेन म्हणजे आता ह्या साडीचा ब्लाऊज बघा, पूर्ण हँडवर्क ब्लाऊज केलेला आहे या साडीला. आता एक लक्षात घ्या, ह्या साडीमध्येच तुम्हाला 5-6 कलर भेटतील असं नाहीये. कारण कसं असतं, प्रत्येक कारागीर हा वेगळा असतो हे ब्लाऊज बनवणारा, त्यामुळे वेगवेगळ्या डिझाईन तुम्हाला ह्याच्यामध्ये बघायला भेटणार आहेत. ह्याच्यातलेच कलर नाही आहेत, लक्षात घ्या, ह्याच्यातच कलर नाहीये. प्रत्येकाची डिझाईन तुम्हाला ब्लाऊजची वेगळी आहे. प्रॉपर हँडलूम वर्क असणार आहे या साडीचं, म्हणजे काळं पडणार निघणार असं काही नाहीये. कारण सांगतो, ह्या साडीमधलाच ब्लाऊज कट करून आपण टेलरकडे म्हणजे कारागिराकडे बनवायला दिलेले आहेत. हे जर तुम्ही कट करून द्यायला गेलात तर कमीत कमी 3,000 ते 3,500 रुपये ह्या साडीचं वर्कला तुम्हाला जातो. पण ही साडी तुम्हाला 5,500 आणि 6,500 अशा दोन रेंज अवेलेबल आहेत त्याच्यामध्ये. म्हणजे ब्लाऊज तुम्हाला 1,500-2 हजारापर्यंत बसतो. साडीची क्वालिटी एक नंबर असणार आहे. आणि ब्लाऊज बघा, हे ब्लाऊज मस्त आहेत. आणि त्यामध्ये तुम्हाला प्रत्येकाची बॉर्डर, प्रत्येकाची डिझाईन. आता ही लोटस आहे, लोटस पैठणी म्हणलं तरी चालेल. ओरिजिनल घेतली असल्यानंतर तुम्ही ही 17,000 ते 18,000 रुपयाला बसते. हँडलूम घेतल्यानंतर 30,000 ते 45,000 रुपयाला बसते. पण ह्याच साडीचा ब्लाऊज आता बघा, हे हँडवर्कचा ब्लाऊज आहे, हँडवर्क ब्लाऊज. वा, काय सुंदर आहे बघा, मस्त आहे. म्हणजे सिल्क तुम्हाला एक नंबर येईल, सिल्कचा काही विषय नाहीये. आता ही महाराणी पैठणी सेल्फ मध्ये असणार आहे, महाराणी पैठणीमध्ये. आणि ह्याचा पण ब्लाऊज तुम्हाला आता हे असं येईल, पूर्ण मोरांचं वर्क आहे, पूर्ण थ्रेड वर्क असतं, लक्षात घ्या, पूर्ण थ्रेड वर्क असणार आहे या साड्याचं. क्वालिटी एक नंबर, प्रॉपर आपण हे हँडलूम म्हणजे करूनच घेतलेलं वर्क आहे हे. त्याच्यात निघायचा पडायचा. हे दोन स्लीव्ह, बॅक फ्रंट आणि असं एक तुम्हाला येतं हे वेगळं. त्याच्यामध्ये चंद्रकोर बघायला मिळेल, त्याच्यामध्ये गडवाल बॉर्डर बघायला भेटतील, गडवाल बॉर्डर. आता ह्या साडीचं वर्क पण तुम्हाला सुंदर आहे. हे बघा, ह्या साडीचं पण वर्क आहे ना तुम्हाला मस्त येईल. हे बघा, हे साडीचं वर्क किती सुंदर आहे बघा. अशी लहरी येईल, ही चंद्रकोर वगैरे चंद्रकोर मध्ये पण बघायला मिळतील. लक्षात ठेवा, ह्या साडीचं प्रत्येकाचं ब्लाऊज हे वेगळं असणार आहे. एकाच ब्लाऊजच्या वर्कमध्ये 4-5 कलर असे भेटणार नाहीत. स्टॉक भरपूर आहे, पण प्रत्येकाचा कलर रेंज, प्रत्येकाची ब्लाऊज विणण्याची पद्धत ही वेगळी असणार आहे. क्वालिटी एक नंबर आहे. ज्यांना हवे असेल त्यांनी शॉपला व्हिजिट करा. परत एकदा रिस्टॉक झालेला आहे. ही क्वालिटी तुम्हाला कुठेही बघायला भेटत नाही, कारण हे हँडलूम वर्क असतं. पॉवरलूम तुम्हाला सगळीकडे बघायला भेटतं, पण ही एक नंबर क्वालिटी आहे. ज्यांना हवे असेल की आपल्याला ब्लाऊजला पैसे खर्च करायचे नाहीयेत, असाच ब्लाऊजमध्ये तुम्हाला साडी विथ स्टिच ब्लाऊज असा हवा असेल त्यांनी शॉपला व्हिजिट करा. Nitin vastr निकेतनला स्टॉक नवीन आलेला आहे, मस्त आहे, युनिक आहे आणि छान आलेला आहे. व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करा, कारण ह्या साडीचा खूप असा रिस्पॉन्स मस्त आला होता. परत एकदा रिस्टॉक झालेला आहे. सुंदर व्हरायटी आहे बघा. परत पटकन व्हिजिट करा.